तर बघू शकताय इथं छान असा आज होती स सटीचा शेवटचा रविवार आहे. तर जेजुरीला जाऊन आली हे तर तुम्हाला सांगितलेच आहे. आणि आता दिवाबत्ती हे करून घेतलं बघा, बाहेर एक दिवा छोटासा लावला, त्यानंतर उमरा पुसून घेतला, रांगोळी काढली आणि छान असं मस्त वाटतं. देवाबत्ती वगैरे केलं का नाही खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं मनाला. आणि फ्रेश खरंच मी माझ्याकडे नेहमीच असं दिवाबत्ती चालू असते, पण हे सगळं माझी लेक करती. आता बघू शकताय तुम्ही, तिने देवाऱ्यात रांगोळी खूप छान काढली, तिने उमरा पुसून रांगोळी पण काढली आणि इथं देवाला पण रांगोळी काढली. त्यानंतर मी दिवे लावले. आणि आपलं पहिले तर म्हणजे महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रात आपल्या जास्त मराठी लोकांमध्ये तुळशीला जास्त पवित्र मानलं जातं, मग तुळशी मातेला आपलं इथं दिवा लावलेला आहे. तर इथं शुभम करोती वगैरे ती लेकच म्हणती, कधी म्हणती कधी विसरून राहतं, पण ती शक्यतो करत असती. तर बघा तुम्ही. सो हाय फ्रेंड, जय सियाराम, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेतच असतात. तर तुम्ही बघू शकताय आज आपण जेजुरीला गेलो होतो, त्यानंतर देवाचं दर्शन वगैरे झालं. तळी भंडार कसा केला हा पण आपला व्हिडिओ येईल तुम्हाला नक्कीच. तळी भंडार म्हणजे काय असते काही लोकांना प्रश्न पडलेला असतो किंवा भावकीलाच थोडक्यात म्हणजे. तर मला सांगायचं मी जे तळी भंडार केलाय ते बघा, कारण देवाला गेल्यावर कधी पण तळी भंडार केल्याशिवाय येत नसते आणि देव देवाला भेटवायचं असते. तर देव देवाला भेटून आले मी, तळी भंडार केला, पण आता ते देव देवाऱ्यात ठेवायचे नाहीत, उद्याच्याला त्याचं अभिषेक करायचा, दही दूध मदानी आणि अभिषेक करून मग ते देवाऱ्यात देव ठेवायचे. तर आता उद्याच्याला अभिषेक करतानाचा आपल्याला व्हिडिओ येईलच तुम्हाला. तर देव देवाला भेटून आलेला हा पहिला व्हिडिओ बघायचा आहे. आणि आत्ता येताना मी काय काय भाजी आणली बघा तुम्ही, मला खूप स्वस्त अशा भाज्या भेटल्या होत्या. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच, आठवड्याचं माझं हे असतं, हे बघा. तर बघू शकता हे बघा आठवड्याच्या भाज्या पण आणल्या, कारण आठवड्याची सुट्टी ही आठवड्याची आजच सुट्टी असते संडेला. आणि मग आठवडाभर भाजीचा खूप प्रॉब्लेम होतो की टिफिनसाठी काय बनवावं आणि काय नाही. आता टिफिन मुलांचे जातात, माझे माझा असतो, मिस्टरांचा असतो, आमच्या साहेबांचा असतो. तर बघू शकता हे बघा कांद्याची पात आणली, थोडी निब्बर आहे. आता गावाकडे कशी कवळी मिळते, पण आता गावाकडे पण जमाना राहिला नाही कवळं मिळायचं. ह्या अशाच पद्धतीने कांद्याची पात आणली. तर ते आपल्याला सट करायची, ह्या महिन्यात सट कधी पण केली तर चालते, म्हणून म्हणलं भरीत रोडगा करून आपल्याला बाजरीची भाकरी आणि भरीत रोडगाचा नैवेद्य दाखवायचा आणि नागदिवे करून सट करायची. तर ते तुम्हाला सटीचा पण व्हिडिओ येईल, त्यासाठी मी ही कांद्याची पात आणलेली आहे. आणि परत इतर वेळेस मिळती नाही मिळते असं होतं आणि कामावरून आपल्याला यायला उशीर होतं. आणि किती सुंदर मेथीच्या भाज्या आणलेत बघा, हे बघा.
ह्या भाज्या कितीला मिळाल्या असतील तर ह्या भाज्या वीस रुपयाला दोन गड्ड्या मिळालेल्या आहेत मेथीच्या भाजीचे. आणि हे बघा कोथिंबीर आणली, कोथिंबीर सगळ्यात महाग भेटली मला. त्याच्यानंतर कांदे, बटाटे, लसूण सगळं लागतं हो आठवड्याचं. हे बघा लसूण आहे ह्याच्यात. आईने कांदे घेऊन ठेवलं होतं, आईच्या तिथं टेम्पो आला होता तर तिने हे कांदे घेऊन ठेवलेले आहेत. हे बघा, तर हे कांदे कसे मिळाले असतील तर आता हे कांदे शंभरला चार किलो आठ किलो होते तर चार किलो कांदे आणलेत. त्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही आपण बटाटे पण आणलेले आहेत. हे बघा हे बटाटे आहेत शंभरचे पन्नासचे अडीच किलो बटाटे, म्हणजे शंभरला पाच किलो बटाटे होते. तर अशा पद्धतीने आपल्या आता भाज्या आणलेल्या आहेत. आता ह्या भाज्या नीट करून ठेवायच्या, कारण बाईच्या जातीला काम हे संपलेलं नाही. कधी पण उठा आणि कामधंदा करा, बाहेरचं करा किंवा घरातलं करा, मुलाबाळांचं आपण सगळ्याचं करतो म्हणून केल्याशिवाय पर्याय नाही. आणि आपण केलं तर आपल्या घरात सगळ्या सुख समाधान म्हणजे काय म्हणतात, आपण केल्याशिवाय स्वर्ग दिसत नसते. आणि तसंच असतं, स्वर्ग दिसला पाहिजे आणि स्वतः झटलं पाहिजे. वि विसंबून कुणावर राहिलं नाही पाहिजे. आणि मला विसंबून राहता येत नाही. माझ्या मागं दोन मुलं, नवरा आहे, त्यामुळं मला कंपल्सरी हा स्वयंपाक दोन्ही टाईम करावा लागतो. एखादा दिवस आळस करून चालत नाही. आणि हे जरा दाताने सोलते, गाठ इतकी जाम बसली याची. थांब ना जरा. कांदे थोडे ओलसर आहेत पण स्वस्त मिळाले, म्हणलं जाऊ दे घेऊन टाकू. तर एक एक कांद्यांना असे मोड पण आलेले आहेत. आता हे तिने घेऊन जास्त दिवस झाले होते, मी तिला सांगितलं होतं कांदे नाही आहेत बाई मला घेऊन ठेव म्हणलं, तिने घेऊन ठेवले होते. आणि लसूण पण इतका स्वस्त भेटला की हे लसूण आहे तीस साठ रुपयाला एक किलो होता, आणि तर मला हा लसूण अर्धा किलो आणलाय मी बघा तीस रुपयाचा. तिने घेऊन ठेवलं होतं, म्हणलं जाऊ दे घेऊन ठेव बाई म्हणलं, नाहीतर मी बाजार आठवड्याचा दर रविवारी बाजार, संडे बाजार भरतो आमच्या इथे लोहगावमध्ये, बाजारात जातेच. पण आज म्हणलं आज आता इकडं जेजुरीला जायचं मग बाजारात जायचं, तरी पण मी बाजारात गेले होते टमाट्यासाठी. ना हो टमाट्याचे काय भाव वाढलेत बाबा बाबा बाबा, साठ रुपये किलो आणि सत्तर रुपये किलो टमाट्याचे भाव झाले. किती टमाटे खावं आणि कसे खावं आता. तर आता हे जिथल्या तिथं सगळं भरून ठेवायचं काम पोरांचं आहे. आता मी बसून इथं आपलं कोथिंबीर नीट करते, मेथीची भाजी नीट करते, कांद्याची पात नीट करते, कारण आपल्याला रेग्युलर काही कामावरून आल्यावर होत नाहीत हे कामं सगळे, म्हणून आत्ता करून ठेवायचे. आणि आज काही स्वयंपाक नाही आज, म्हणजे आज आता बाहेरून उपवास सोडून आलेला आहे, संडे उपवास होता, म्हणजे सटीतले रविवार असतात माझे, तर सगळेजण बाहेर जेवण करून आलो आम्ही. साहेबांनी आम्हाला पार्टी दिली होती, आईला, आम्हाला, पोरांना.
तर बाहेर जेवण करून आल्यामुळं आत्ता काय जेवायची इच्छा नाही. एकदा उपास सोडल्यावर परत जेवणात मजा बी नाही. तर खाल्लं थोडंसं दूध घेईन रात्रीच्याला, त्यामुळे आत्ता सानवीला सांगितले लेकीला माझ्या मुगाची खिचडी भात करायचं, हे तिघच खाणार आहेत आता. मग आता आपल्याकडे वेळ आहे तर चला म्हणलं भाज्या नीट करून ठेवा, कारण ह्या भाज्या जर मी अशाच पिशवीत ठेवल्या की रोज कामावरून आल्यावर ह्या भाज्या नीट करणं होत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता आपला हा व्हिडिओ पूर्ण बघावं आणि व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपले रेग्युलर डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न मी the प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, पण खरंच शपथ माझ्याच्यानी होत नाही आहे. बाहेरचं काम घरातलं घरातलं करणं होत नाही, तरी पण मुलांची दहावी आहे, मुलं मदत करतेत म्हणून मी कामाला व्यवस्थित जाते. तर आता ह्या सुंदर अशा भाज्या आणलेल्या आहेत, त्या नीट करायच्या आहेत.